सर्वांना नमस्कार. मी पोकले हनुमंत राजाराम, सहाय्यक शिक्षक, शासकीय अध्यापक विद्यालय, धर्माबाद, जिल्हा नांदेड. माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण या वर्षीच्या सुरू झालेल्या 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेच्या college रजिस्ट्रेशनच्या बाबतीत माहिती घेतली होती. आजच्या माझ्या या व्हिडिओमध्ये कॉलेजसाठी शैक्षणिक वर्ष 2025-26 आणि इथून पुढील शैक्षणिक वर्षासाठी 11वीच्या जादा तुकड्या किंवा अतिरिक्त शाखा यांची मागणी करावयाची असल्यास ती ऑनलाईन पद्धतीने कशा पद्धतीने करायची आहे या बाबतीत या व्हिडिओमध्ये आपल्याला माहिती घ्यायची आहे. चला तर मग आता आपण पुढे जाऊ. माननीय संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचे पत्र दिनांक 25 जून 2025 यानुसार या वर्षीपासून आणि इथून पुढील सर्व वर्ष शैक्षणिक वर्षासाठी इयत्ता 11वीसाठी अतिरिक्त शाखा किंवा तुकडी मागणी करण्याचं वेळापत्रक जाहीर झाले. त्या वेळापत्रकामध्येच आपल्याला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करण्यासाठीची एक वेबसाईट म्हणजेच संकेतस्थळ दिलेलं आहे. आता आपल्याला स्क्रीनवर दिसेल, ते मी तुम्हाला सांगतो. education/maharashtra.gov.in/sanstha/users/login/51 ही वेबसाईट आहे. लिंकमध्ये टाकल्यानंतर तुमचं संस्थेचं सरळ लॉग इन मधलं सरळ पोर्टलवरचं संस्थेचं पोर्टल ओपन होईल. हे तुम्हाला ओपन करायचं आहे. संस्था पोर्टल म्हणून नंबर 1 ओपन केल्यानंतर आपल्याला अशी संस्था पोर्टलची होम स्क्रीन दिसेल. या ठिकाणी मागा मी तुम्हाला ज्यावेळेस आपले 11वीचे ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचे होते कॉलेजचे, त्यावेळेस आपल्याला संस्था कोड आणि त्यांचा मोबाईल नंबरची एक यादी दिलेली होती. आता मी आणखी तुम्हाला आपल्या ग्रुपवर शेअर करेल. त्या यादीमध्ये तुमच्या संस्थेचा कोड आणि एक मोबाईल नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला संस्थेचं रजिस्ट्रेशन केल्यानंतर युजर ID आणि पासवर्ड जर माहित नसेल तर त्या संस्थेचा जो कोड आहे तोच तुमचा युजर ID असेल आणि पासवर्डसाठी जर फॉरगेट पासवर्ड केलात तर तुम्हाला त्या रजिस्टर केलेल्या मोबाईल नंबरवर एक OTP येईल. OTP जर टाकलात आणि जर फॉरगेट पासवर्ड करून तुम्हाला नव्याने नवीन पासवर्ड मिळेल. या ठिकाणी आपण आता लॉग इन करत आहोत. लॉग इनला सर्वप्रथम युजर ID, तुमचा संस्थेचा कोड टाकला आणि पासवर्ड टाकल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला होम स्क्रीन, तुमच्या संस्थेची लॉग इनची होम स्क्रीन दिसून येईल. आता आपण शेवटच्या उच्च माध्यमिक 11वी अतिरिक्त शाखा जादा तुकडी मागणी या टॅबमध्ये जाऊ. या टॅबमध्ये गेल्यानंतर या संस्थेअंतर्गतचे जेवढे कॉलेजेस आहेत, शाळा आहेत, त्यांची पूर्ण माहिती आपल्याला इथं होम स्क्रीनवर दिसेल. आता याच्यातून आपल्याला ज्या कॉलेजला किंवा शाळेला आपल्याला कॉलेजला नवीन तुकडी किंवा अतिरिक्त शाखेची मागणी करायची आहे त्या कॉलेजच्या लाईनला सगळ्यात शेवटच्या ॲक्शन बटनमध्ये दिलेल्या अपडेट ड्राफ्ट अँड रिअप्लाय याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे.
हे क्लिक केल्यानंतर त्या संस्थेचं नाव, संबंधित college चं नाव आणि त्याचा पत्ता हे डिटेल्स आपल्याला समोर दिसतील. त्यानंतर नंबर 3च्या उच्च माध्यमिक प्रथम मान्यता वर्षामध्ये या college ला, आपल्या college ला प्रथम मान्यता कोणत्या वर्षी मिळालेली आहे ते शैक्षणिक वर्ष टाकायचं आहे. त्यानंतर याचं संलग्न स्तर आहे. संलग्न स्तर याच्यामध्ये माध्यमिक संलग्न असेल तर माध्यमिक, स्वतंत्र असेल तर स्वतंत्र आणि वरिष्ठ महाविद्यालय असेल तर वरिष्ठ महाविद्यालय. हे स्वतंत्र college आहे आणि याचं माध्यम आहे मराठी. हा व्हिडिओ फक्त आपल्याला एक डेमोच आहे. आपण या ठिकाणी फक्त आपल्याला तुम्हाला समजण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहोत, त्यामुळे या बाबतीत सगळ्यांनी हा व्हिडिओ व्यवस्थितरित्या पाहून घ्यावा. ही पूर्ण माहिती 3 नंबरची, 4 नंबरची आणि 5 नंबरची भरल्यानंतर आपल्याला खाली get student and division count म्हणून एक टॅब दिसतोय, त्याच्यावर आपल्याला क्लिक केल्यानंतर या college ची 2024-25च्या संच मान्यतेनुसार त्यांच्याकडे मंजूर असलेल्या शाखा, त्यातील प्रवेशित विद्यार्थी यांचा डाटा आपल्याला ऑटोमॅटिकली तुमच्या स्टुडंट पोर्टलवरून इथं अपलोड होणार आहे. आता आपल्याला इथं यांच्याकडे कला अंशतः अनुदानाची एक तुकडी आणि त्याच्यामध्ये 51 विद्यार्थी प्रवेशित, विज्ञानची अंशतः अनुदानाची एक तुकडी आणि त्या ठिकाणी 147 विद्यार्थी प्रवेशित, अशा पद्धतीने एकूण 2 तुकड्या 11वीच्या आणि 198 विद्यार्थी प्रवेशित असलेलं आपल्याला इथं दिसून येईल. त्यानंतर आपण खाली जाऊ. खाली गेल्यानंतर आपल्याला दिसेल आपल्याला या वर्षी म्हणजे 25-26 आणि 26-27 साठी आपल्याला कुठल्या अतिरिक्त शाखेची किंवा तुकडीची मागणी करावयाची आहे त्याचा इथं आपल्याला एक टॅब दिसेल 7 नंबरला. त्यामध्ये आपल्याला निवडामध्ये जाऊन 11वीची जादा तुकडी, अतिरिक्त शाखा किंवा अतिरिक्त तुकडी व शाखा यांची मागणी करायची आहे. जी आपल्याला मागणी करायची आहे त्याला आपल्याला निवडायचं आहे. इथं आपल्याला जादा तुकडी मागणी करावी. आपण ती तुकडी मागणी इथं निवडल्यानंतर आपल्याला कोणती तुकडी किंवा शाखा आपल्याला मागणी करायची आहे हे आपल्याला इथं टाकायचं आहे. या ठिकाणी आपण कला, वाणिज्य, विज्ञान आणि संयुक्त अशा 4 आपल्या शाखा आहेत, त्यापैकी या इथं आपण विज्ञानची तुकडी पाहू. विज्ञानची इथं पहिली तुकडी एक मंजूर आहे. आपल्याला आता दुसरी तुकडी घ्यायची आहे. एक लक्षात घ्या, या ठिकाणी आपल्याला एकाच वेळी दोन किंवा दोन पेक्षा एक किंवा दोन किंवा दोन पेक्षा जास्तीच्या तुकड्या आपल्याला इथं मागणी करता येत नाही. एकच तुकडी आपल्याला इथं एका वेळी मागणी करावी लागणार. या ठिकाणी पहिलेच या college ला एक तुकडी असल्यामुळे आता या तुकडीचा क्रमांक असणार आहे दुसरा. एक तुकडी आपण इथं मागणी करत आहोत विज्ञानची. याचं माध्यम आहे जसं पहिलेच मराठी आहे, या ठिकाणी आपण मराठी करू शकतो, इंग्रजी करू शकतो, जी आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने दुसऱ्या तुकडीची मागणी माध्यमाची आपण करू शकतो. इथं मराठी केलेली आहे. आणि कोणत्या शैक्षणिक वर्षापासून आपल्याला सुरू करायचे आहे, 25-26 साठी संबंधित शासन पत्रानुसार 5 जुलै ही शेवटची तारीख होती, त्यामुळे आता आपल्याला अतिरिक्त तुकडीची मागणी करण्यासाठी 26-27 या शैक्षणिक वर्षासाठी मागणी करावयाची आहे. इथं मागणीचा आपण डिटेल्स पूर्ण त्या विज्ञानच्या तुकडीचा टाकलेला आहे. आता इथं तुकड्या संख्या, पूर्वी यांच्याकडं तुकड्या किती आहेत त्याचा डिटेल्स आपल्याला खाली ऑटोमॅटिक, कारण आपल्याला वरती दिल्यानंतर आपोआप इथं खाली सुद्धा डिटेल्स आपल्याला तुकड्यांचा येणार आहे. आता आपल्याला इथं मॅन्युअली ज्या गोष्टी आहेत भरायच्या त्या वर्ग खोल्यांच्या आहेत. आता 11वीसाठी 2 तुकडे आहेत, कलेची एक आणि विज्ञानची एक, 2 वर्ग खोल्या 11वीसाठी, 2 वर्ग खोल्या 12वीसाठी किमान लागणार आहेत. या ठिकाणी आपल्याला वर्ग खोल्या टाकायच्या. प्रति खोली बैठक क्षमता, एका वर्ग खोलीमध्ये 120 विद्यार्थी बैठक क्षमता आपल्याला आवश्यक आहे. त्याशिवाय आपल्याला कुठल्याही प्रकारची अतिरिक्त तुकडी किंवा शाखा स्वयं अर्थसहाय्यित तत्वावर या शैक्षणिक वर्षापासून प्राप्त होणार नाहीये. ही सर्वांनी नोंद घ्यायची आहे. त्याच पद्धतीने 120 बैठक क्षमता असणारेच वर्ग खोल्या आपल्या विद्यालयामध्ये उपलब्ध असल्या पाहिजेत. त्यामध्ये एकूण बाक संख्या, बाक म्हणजेच आपण ज्याला डुल डेस्क म्हणू, ते डुल डेस्कची संख्या टाकायची. आपल्या लायब्ररीमध्ये असलेल्या ग्रंथालयातील पुस्तकांची संख्या टाकायची. आता यांनी विज्ञानची तुकडी मागणी केलेली आहे, म्हणजे यांच्याकडे विज्ञानची प्रयोगशाळा कंपल्सरी आहे, अनिवार्य आहे. विज्ञान प्रयोगशाळेमध्ये 3 आपल्याला टॅब दिलेले आहेत. विषयनिहाय स्वतंत्र, विषयनिहाय एकत्र किंवा लागू नाही. लागू नाही जर म्हणला तर आपल्याला विज्ञानची तुकडी मिळणार नाही. तर या ठिकाणी विषयनिहाय स्वतंत्र किंवा जर आपल्याकडे विषयनिहाय एकत्र एकच असेल रसायन भौतिक जीवसाठी, तर ते आपण तिथं चॉईस करायचं आहे. स्वच्छतागृहाची संख्या मुलांसाठी किती, मुलींसाठी किती, ती एकत्रित करून इथं टाकायची आहे. त्यानंतर पात्रताधारक शिक्षक संख्या, पात्रताधारक शिक्षक संख्या ज्यांची वैयक्तिक मान्यता आहे आणि जे उच्च माध्यमिक विद्यालयाच्या शिक्षकांसाठीची शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता आहे ते शिक्षकांची संख्या किती आहे, 1 आहे, 2 आहे, 5 आहे, 10 आहे, ती इथं तुम्हाला टाकायची आहे. आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था होय करा. त्यानंतर खाली 9व्या नंबरला उच्च माध्यमिक विद्यालयातील सप्टेंबर अखेरची पटसंख्या आणि सरासरी उपस्थिती या ठिकाणी टॅब आहे. पटसंख्या ऑटोमॅटिकली वरची आपल्याकडे इथं उपलब्ध झालेली आहे सरळ डाटावरून. आता जुलै ते सप्टेंबर या 3 महिन्यातील सरासरी उपस्थिती आपल्याला इथं नोंदवायची आहे. जुलै ते सप्टेंबरची 2025-26 साठी ज्यावेळेस मागणी करतो त्यावेळेस 24-25च्या जुलै ते सप्टेंबर या महिन्यातील शैक्षणिक वर्षातील आपल्याला इथं विद्यार्थ्यांची उपस्थिती टाकायची आहे. ही उपस्थिती टाकल्यानंतर आपण खाली जाऊ.
शाळेतील विशेष उपक्रम, तुमच्या ज्युनियर कॉलेजमध्ये या मागील शैक्षणिक वर्षामध्ये कोणकोणते नवीन विशेष उपक्रम तुम्ही राबविले आहेत, त्याच्यामध्ये तुमचे शैक्षणिक असतील किंवा को करिक्युलर ॲक्टिव्हिटीज ज्या असतील त्याची तुम्हाला इथं माहिती भरावायची आहे शाळेतील विशेष उपक्रमामध्ये. त्यानंतर तुमच्या उच्च माध्यमिक विद्यालयाच्या परिसरातील 10 किलोमीटर परिसरातील इतर उच्च माध्यमिक विद्यालयांची तुम्हाला इथं डाटा द्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला त्या पद्धतीनं इथं तुमच्या कॉलेजच्या परिसरामध्ये जर समजा विज्ञान शाखेची कुठली एखादी college असेल आणि त्यांच्या ठिकाणी जर इंटेक कॅपॅसिटी त्यांची पूर्ण झाली नसेल तर तुम्हाला इथं अतिरिक्त तुकडीची मागणी करता येत नाही. त्यामुळं आपल्याला 10 किलोमीटरच्या परिसरातील डाटा ज्युनियर कॉलेजचा आपल्याला इथं द्यावायचा आहे. हे सगळा डाटा भरल्यानंतर आपल्याला या ठिकाणी त्या संबंधित 10 किलोमीटर परिसरातील जितके कॉलेजेस आहेत त्यांचा युडायस नंबर टाकल्यानंतर गेट डाटा याच्यावर क्लिक केले की त्या संबंधित कॉलेजचा आपल्याला संपूर्ण डाटा इथं उपलब्ध होणार आहे. ही सगळी माहिती सेव्ह केल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट वर आपल्याला क्लिक करून पुढच्या स्क्रीनवर जायचं आहे. पुढची स्क्रीन आली आहे. पुढच्या स्क्रीनमध्ये तपासणी सूची हा टॅब दिलेला आहे. आता इथं तुम्हाला चलन भरायचं आहे. एक तुकडी एका टाइमला मागणी केली, अतिरिक्त शाखा असेल किंवा अतिरिक्त तुकडी असेल तर प्रति तुकडी रुपये 20,000 चलन आपल्याला ऑनलाईन महाकोश या वेबसाईटवरून भरून त्याची इथं आपल्याला डिटेल्स भरावायचे आहेत. चलन कोणत्या तारखेला भरलं त्याची डिटेल्स नंबर 1 ला टाकायची आणि त्याचं चलनचं PDF आपल्याला इथं अपलोड करायचं आहे. त्यानंतर दुसरा नंबर आहे शाळेची मूळ मान्यता म्हणजे शासन मान्यता असलेला शासन निर्णय, तो इथं आपल्याला अपलोड करायचा आहे. हे सर्व डॉक्युमेंट्स अपलोड करण्यासाठी 1 GB चा डाटा त्या ठिकाणी ऍक्सेप्ट केला जातो. शाळेची मान्यता झाल्यानंतर तुकडी किंवा शाखेची मान्यता म्हणजे शिक्षण उपसंचालक कार्यालयाची मान्यता असलेला प्रथम खाते मान्यता ज्याला आपण म्हणतो तो आदेश 5 नंबरला आपल्याला इथं अपलोड करायचा आहे. त्यानंतर 6 नंबरसाठी खाते मान्यता, सांकेतांक क्रमांक आणि प्रथम मान्यता आदेश इथं आपल्याला अपलोड करायचा आहे. मग त्याच्यामध्ये तुम्हाला मंडळाचा इंडेक्स नंबरचा जो आदेश असतो तो तिथं आपल्याला अपलोड करायचा आहे. त्यानंतर संस्थेचा ठराव, अतिरिक्त शाखा किंवा अतिरिक्त तुकडी सुरू करण्यासाठी संस्थेचा ठराव इथं अपेक्षित आहे आणि तो ठराव आपल्याला तयार करून या 7 नंबरच्या टॅबमध्ये तो ठरावाची तारीख लिहून अपलोड करायचा आहे. त्यानंतर भौतिक सुविधा पुरविण्यासाठीचे हमीपत्र रुपये 100 रुपये बॉन्डवर आपल्याला अपलोड करायचं आहे. 100 रुपयाच्या बॉन्डवर तुम्हाला अतिरिक्त तुकडी मागणी करत आहात, त्या अनुषंगाने तुम्हाला त्या अतिरिक्त तुकडीसाठी लागणारे फर्निचर, इतर सोयीसुविधा याची आम्ही हमी देतो, हे उपलब्ध करून देऊ विद्यार्थ्यांसाठी, या पद्धतीचं एक हमीपत्र संस्थेच्या सचिवांचे आणि प्राचार्यांच्या सहीने एकत्रित तुम्हाला तिथं हमीपत्र 100 रुपयाच्या बॉन्डवर अपलोड करायचं. त्यानंतर शासनास यापुढे या तुकडीसाठी कुठल्याही प्रकारचे अनुदानाची मागणी आम्ही करणार नाही, अशा पद्धतीचे एक 100 रुपयाचं बॉन्ड अनुक्रमांक 9 वर आपल्याला अपलोड करायचा आहे. त्यानंतर 10 नंबरला संच मान्यतेच्या प्रती मागच्या 3 वर्षाच्या आपण मागच्या 2 वर्षाच्या प्रती आपल्याला इथं अपलोड करायच्या आहेत. आपण 2025-26 साठी ज्यावेळेस तुकडीची मागणी करतो तर त्यावेळेस 23-24 आणि 24-25 या 2 शैक्षणिक वर्षाच्या संच मान्यता आपल्याला इथं अपलोड करायच्या आहेत एकत्रित करून. त्यानंतर 11 नंबरला जिओ टॅग मध्ये कलर फोटो तुमच्या कॉलेजच्या इमारतीच्या, वर्गखोल्यांच्या, ग्रंथालय, स्वच्छतागृह, क्रीडांगण, प्रयोगशाळा या सगळ्यांचे एकत्रित करून फोटो तुम्हाला इथं अपलोड करायचे आहेत. त्या फोटो जिओ टॅग मधूनच काढलेल्या असाव्यात. जिओ टॅग म्हणजे तुम्हाला सर्वांना माहित आहे, त्याचं एक ऍप आहे, त्या ऍप मधूनच तुम्ही त्या फोटो काढून इथं अपलोड एकत्रित करायचे आहेत, वेगवेगळ्या नाही. 12 नंबरला शासन निर्णय, तुमचं जे कनिष्ठ महाविद्यालय आहे शासन निर्णयामधील नमूद जागेवरच चालू असल्याचं सध्या तुम्हाला संस्थेच्या सचिव, मुख्याध्यापक किंवा प्राचार्य यांच्या सहीनं त्याच्यावर काउंटर साईन शिक्षणाधिकाऱ्यांची घेऊन इथं 12 नंबरला अपलोड करायचं आहे. जर समजा नमूद शासन मूळ शासन निर्णय एका जागचा आहे आणि तुमचं सद्यस्थितीत जर college दुसरीकडे चालत असेल तर त्याची शासन मान्यता स्थलांतराची आहे का, ती जर असेल तर त्याचा सुद्धा आदेश तुम्हाला इथं अपलोड करायचा आहे. त्यानंतर 13 नंबरला कनिष्ठ महाविद्यालयासाठी जी शासन मान्यता होता त्या शासन मान्यतेतील अटी आणि शर्तींचं पालन तुमच्याकडून होत असल्याचं एक हमीपत्र संस्थेच्या सचिव, मुख्याध्यापक, प्राचार्यांचं आणि त्याला स्थळप्रत किंवा काउंटर साईन शिक्षण अधिकाऱ्यांची करून इथं 13 नंबरला मला अपलोड करायचं आहे. त्यानंतर निकषानुसार जागेचा पुरावा 17 नंबरला अपलोड करायचा आहे. या ठिकाणी 7/12 संस्थेच्या नावाने ती जागा असावी. जर संस्थेच्या नावाने असेल, एखाद्या व्यक्तीच्या नावाने असेल तर ती संस्थेला किंवा कॉलेजला चालवण्यासाठी दिलेली लीज ॲग्रीमेंट रजिस्ट्री केलेलं असावं. उपनिबंधक कार्यालयाकडून रजिस्ट्रेशन केलेलं तुमचं तो कागद या ठिकाणी अपलोड करायचा आहे 13 नंबर 17 नंबरला. त्यानंतर 19 नंबरला आहे शासन मान्य पत्र निर्णय असलेलं 30 मे 2023 शासन निर्णय तुम्हाला शासनाच्या वेबसाईटवर आपल्याला शालेय शिक्षण विभागाच्या टॅबमध्ये तुम्हाला तो 30 मे 2023 चा शासन निर्णय मिळेल. त्यामध्ये एक परिशिष्ट अ आहे, त्याची प्रिंट काढायची, ती प्रिंटवर सगळी माहिती भरायची, त्याच्यावर संबंधित प्राचार्य, संस्थेचे सचिव आणि तपासणीला आलेल्या अधिकाऱ्यांची स्वाक्षरी करून इथं 19 नंबरला ते अपलोड करायचं. त्यानंतर 20 नंबरला जोडपत्र अ म्हणून आहे, जे शासन परिपत्रक 24/9/2024 मध्ये संलग्नित आहे. ते शासन परिपत्रकातून त्याची प्रिंट काढून त्याच्यावर संस्थेच्या सचिवांची, प्राचार्यांची आणि तपासणी अधिकाऱ्यांची एकत्रित सही करून ते सुद्धा इथं 20 नंबरला अपलोड करा. त्यानंतर शाळा परिसरातील CCTV बसवल्याबाबतचं एक हमीपत्र, CCTVच्या फोटो आणि त्याची पूर्ण डिटेल्स 21 नंबरला तुम्हाला अपलोड करायचे आहेत. एवढी माहिती भरल्यानंतर पुढच्या टॅबवर आपण जाऊ. पुढच्या टॅबमध्ये सुद्धा आपल्याला काही गोष्टी इथं भरावायच्या आहेत. 22 नंबरला एकूण किती CCTV आहेत, तुम्ही येस म्हणला तर तुम्हाला इथं CCTVची संख्या तुमच्या कॉलेजच्या परिसरामध्ये एकूण किती CCTV बसवलेले आहेत त्याची संख्या टाकायची. 23 नंबरला CCTV पुरेसे आहेत का? आता तुमच्याकडं तुमच्या कॉलेजचा परिसर किती मोठा आहे, वर्गखोल्या किती आहेत आणि कुठं कुठं आवश्यकता आहे त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी CCTV आहे का याची तुम्हाला इथं नोंद करायची आहे. CCTV पुरेसे आहेत का, येस करून आहे करून पुढे चला. 24 नंबरला CCTVची साठवण क्षमता किती दिवसांची आहे, किमान 15 दिवस तरी आपल्याला त्या ठिकाणी साठवण क्षमता असणं आवश्यक आहे. 15 दिवसापेक्षा जास्त सुद्धा दिवस आपल्याला तिथं ठेवता येते. त्या तुमच्या साठवण क्षमतेवर त्या सॉफ्टवेअर कंपनीकडून तुम्हाला त्या बाबतीत माहिती मिळते. ती साठवण क्षमता तुम्हाला इथं 24 नंबरमध्ये टाकायची आहे. 25 नंबरला शाळेचा सर्व परिसर CCTVच्या कक्षेत येतो का? मग शाळेची म्हणजे कॉलेजची पाठीमागची बाजू, पुढची बाजू, रस्ता, इतर वर्ग खोल्या, ग्रंथालय, प्राचार्य कक्ष या सर्व बाबी त्या CCTVच्या कक्षेमध्ये येतात का, या बाबतीत तुम्हाला 25 नंबरला माहिती हो किंवा नाही मध्ये भरावायची आहे. त्यानंतर 26 नंबरला CCTV सोबतच व्हॉइस रेकॉर्डिंगची सुविधा उपलब्ध आहे का, हे सुद्धा तुम्हाला तिथं सांगायचंय. असेल तर येस, नाही तर नाही करा लिहायचं. 27 नंबरला शाळेत तक्रार पेटी बसवण्यात आली आहे का याची माहिती तुम्हाला विचारलेली आहे. हो म्हणला तर तुम्हाला पुढं त्याच्यामधली तुमचा त्या तक्रार पेटीच्या संदर्भातला तुमचा संस्थेचा घेतलेला ठराव, तक्रार पेटीची फोटो तुम्हाला तिथं अपलोड करायची आहे. नाही म्हणला तर तुम्हाला ती सुविधा दिल्याशिवाय तुम्हाला अतिरिक्त तुकडी मिळणार नाही याची नोंद घ्यावी. 28 नंबरला असल्यास दर आठवड्याच्या शेवटी सदर पेटी म्हणजे तक्रार पेटी प्रतिनिधींच्या समक्ष उघडण्यात येते का हे तुम्हाला दाखवायचं आहे. त्यानंतर 29 नंबरला तक्रार पेटीजवळ मुख्याध्यापकांचं नाव, मोबाईल नंबर लिहिला आहे काय, असेल तर येस म्हणा, नसेल तर नो म्हणा. त्यानंतर 30 नंबरला मागील 3 महिन्यात प्राप्त झालेल्या तक्रारी, तक्रार पेटीच्या मध्ये मागील 3 महिन्यामध्ये प्राप्त एकूण किती तक्रारी होत्या आणि त्याची निराकरण केलेल्याची इथं आपल्याला संख्या लिहायची आहे. 31 नंबरला निराकरण, त्या संबंधित तक्रारीचं निराकरण योग्य पद्धतीनं केलं जातं का याची माहिती तुम्हाला 31 नंबरला द्यायची आहे, हो किंवा नाही मध्ये उत्तर द्यायचं आहे. 32 नंबरला तक्रार पेटीवर विद्यार्थ्यांना माहिती आहे का, म्हणजे तक्रार पेटी विद्यार्थ्यांना दिसते का, दर्शनी भागाला आहे का, तक्रार पेटी बसवलेली आहे याची विद्यार्थ्यांना माहिती आहे किंवा नाही हे तुम्हाला तिथं उत्तर द्यायचं आहे, हो किंवा नाही मध्ये. 33 नंबरला विद्यार्थी सुरक्षा समिती स्थापन करण्यात आली आहे का याची माहिती द्यायची आहे. त्या समितीचा ठराव संस्थेनं घेतलेला तो ठराव तुम्हाला तिथं अपलोड करायचा आहे. त्यानंतर 34 नंबरला समितीच्या नियमित बैठका होतात का, त्या समितीच्या बैठकीचा ठराव तुम्हाला तिथं अपलोड करायचा आहे. त्यानंतर 35 नंबरला कंत्राटी तत्वावर कर्मचारी नेमलेला आहे का, मग तो चतुर्थ श्रेणी असेल, शिक्षकेतर असेल, शिक्षक असेल, जे कोणी असतील तर ते जर कंत्राटी पद्धतीने नेमलेले कर्मचारी तुमच्या कॉलेजमध्ये असतील तर त्यांचं चारित्र्य पडताळणी सक्षम प्राधिकाऱ्याकडून करून घेतलेले आहे का, त्यांचं तुम्हाला त्या ठिकाणी हो असेल तर तो कागद तुम्हाला तो आदेश पडताळणी प्रमाणपत्र इथं अपलोड करायचा आहे 35 नंबरला. त्यानंतर 36 नंबरला पूर्व प्राथमिक प्राथमिक वर्गातील सर्व विद्यार्थी इयत्ता 6वी पासून पुढील वर्गात शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थिनीकरिता स्वच्छतागृहामध्ये महिला मदतनीस नियुक्त केलेला आहे का याची माहिती तुम्हाला तिथं द्यायची आहे. हा नियुक्त करणं मागील शासन निर्णयानुसार सर्वांना आवश्यक आहे, हे तुम्हाला सर्वांनाच ज्ञात आहे. ही सर्व 36 मुद्द्यांची माहिती भरल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट केल्यानंतर आपण पुढच्या टप्प्यात जाऊ. 37 नंबरला सखी सावित्री मंचाची माहिती आपल्याला भरायची आहे, त्याचा ठराव इथं अपलोड करायचा. 38 नंबरला विद्यार्थ्यांची वाहतूक व्यवस्था, उच्च माध्यमिक विद्यालयासाठी सुद्धा विद्यार्थ्यांची वाहतूक व्यवस्था आहे का, शाळेच्या वाहनाद्वारे केल्या जाते की खाजगी वाहनाद्वारे केल्या जाते हे तुम्हाला तिथं सांगायचं आहे. 39 नंबरला विद्यार्थ्यांच्या वाहतुकीची व्यवस्था जर तुमच्याकडून केलेली असेल तर तुमच्या त्या वाहतुकीच्या सुरक्षेच्या दृष्टीने वाहनामध्ये GPS यंत्रणा लावलेली आहे का याबद्दल तुम्हाला माहिती द्यायची आहे आणि त्याचा GPS यंत्रणा जर असेल त्या वाहनामध्ये तर त्याचा फोटो इथं तुम्हाला अपलोड करायचा आहे, GPS Google tag मधून काढून फोटो. 40 नंबरला आहे शाळेमार्फत पुरविण्यात येणाऱ्या खाजगी वाहनामध्ये स्त्री मदतनीस नियुक्त केलेला आहे का. जर तुमच्या शाळेची वाहन नसेल तर खाजगी वाहन असेल आणि त्याद्वारे जर विद्यार्थिनी विद्यार्थी तुमच्या कॉलेजला येत असतील तर त्यामध्ये स्त्री मदतनीस आहेत का याची तुम्हाला माहिती 40 नंबरच्या कॉलममध्ये.
41 नंबरला शाळेच्या अधिकृत वाहतूक सेवेस व्यतिरिक्त अन्य खाजगी वाहनामध्ये विद्यार्थ्यांची वाहतूक होत असल्यास त्याच्या सुरक्षे संदर्भात पालकांकडून हमीपत्र घेण्यात आलेलं आहे का? ते जर हमीपत्र घेतलेलं असेल तर ते अपलोड करा आणि होय म्हणा. त्यानंतर 42 नंबरला शाळा प्रशासनाद्वारे गठीत परिवहन समितीच्या नियमित बैठका होतात का? होत असतील तर त्याच्या बैठकीचं इतिवृत्त तुम्हाला अपलोड करायचं आहे आणि ते होय म्हणायचं आहे. व्हॅलिडेशन रिपोर्ट सोबत जोडला आहे का? व्हॅलिडेशन म्हणजे त्या वाहनाचा व्हॅलिडेशन रिपोर्ट तुम्ही इथं जोडला आहे का? तो होय म्हणा आणि त्याचा व्हॅलिडेशन रिपोर्ट तुम्ही तिथं जोडायचा आहे, अपलोड करायचा आहे. आता ही सर्व माहिती भरल्यानंतर तुम्ही जी पहिल्या पानावर शाळेतील डाटा तुमचा ज्यावेळेस ऍक्सेप्ट केलेला होता ऑनलाईन सरळ पोर्टलवरूनच, तो डाटा इथं त्या पद्धतीने विद्यार्थी संख्या, त्यावर विद्यार्थी संख्येवर आधार क्रमांक प्राप्त असलेले विद्यार्थी संख्या आणि त्या आधारची वैध विद्यार्थी संख्यांची इथं माहिती ऑटोमॅटिक सरळ पोर्टलवरून इथं दिसणार आहे. ही तुम्हाला माहिती इथं दिसेल बघा. हे या कॉलेजमध्ये एकूण विद्यार्थी संख्या 383 आहे. आधार क्रमांक असलेली विद्यार्थी संख्या 383 आहे आणि आधार व्हॅलिड असलेल्या विद्यार्थी संख्या सुद्धा 383 आहे. ही संपूर्ण माहिती भरल्यानंतर खाली दिसलेल्या प्रिव्हियस, सेव्ह आणि फायनलाइज या तीन बटनापैकी सेव्ह या बटनाला तुम्ही क्लिक केल्यानंतर हा संपूर्ण भरलेला डाटा तुम्हाला सेव्ह करता येईल. फायनलाइज केल्यानंतर हा डाटा तुम्हाला फॉरवर्ड करण्याची परमिशन, शिक्षणाधिकाऱ्यांकडे फॉरवर्ड करण्याची परमिशन मिळणार आहे. परंतु सद्यस्थितीत आपण हा डाटा सेव्ह करायचा. सेव्ह केल्यानंतर जर तुम्हाला चेंजेस करायचे असतील, काही वाटलं तुम्हाला की ही माहिती भरताना खाली चूक काही झालेली आहे किंवा डाटा थोडासा मिसमॅच होत आहे, तर तुम्हाला चेंजेस करण्यासाठी फक्त सद्यस्थितीत तुम्ही हा डाटा सेव्ह करायचा. ज्यावेळेस तुम्हाला खात्री होईल त्यावेळेस तुम्ही हा डाटा फायनलाइज करून पुढच्या म्हणजे शिक्षणाधिकाऱ्याकडे तुम्हाला त्याला पाठवता येईल. हा आपण डाटा सध्या सेव्ह केलेला आहे. हा डाटा सध्या प्रायमरी स्टेजवर सेव्ह झालेला आहे. आता हा डाटा आपल्याला वाटलं की हा डाटा भरलेला, माहिती भरलेली संपूर्ण योग्य आहे आणि आता अतिरिक्त तुकडीसाठी आपल्याला शिक्षणाधिकाऱ्यांकडे ऑनलाईन प्रस्ताव पाठवायचा आहे, तर तुम्ही पुन्हा रीलॉग इन करून फायनलाइज डाटाला आपण फायनल करू शकतो. ह्या डाटाला डाटा ज्यावेळेस फायनलाइज करेल त्यावेळेस तुम्हाला एक पुढची स्क्रीन दिसेल. अशा पद्धतीने तुम्हाला डाटा फायनलाइज करण्याची एक स्क्रीन दिसेल. त्याच्यामध्ये एक प्रमाणपत्र असेल, त्याची तुम्हाला PDF असेल, ती PDF certificate तुम्हाला अपलोड करायचं आहे, त्याची प्रिंट काढायची, ते सर्टिफिकेट अपलोड करून प्रिंट काढून ते सर्टिफिकेट इथं तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. मग ती तारीख, मुख्याध्यापकाची सही, अध्यक्ष किंवा सचिवांची सही, हे सगळं करून सबमिट केलं की हा शिक्षणाधिकाऱ्यांकडे फॉरवर्ड होणार आहे. हा डाटा तुमच्या शिक्षणाधिकाऱ्यांकडे फॉरवर्ड होणार आहे. ही सगळ्यांनी अशा पद्धतीनं या वर्षीच्या शैक्षणिक वर्ष 25-26 आणि इथून पुढच्या सर्व शैक्षणिक वर्षांसाठी इयत्ता 11वीची अतिरिक्त शाखा किंवा अतिरिक्त तुकडी याची मागणी करण्यासाठीचा ऑनलाईन प्रक्रियेच्या बाबतीत आपण माहिती घेतलेली आहे. याच पद्धतीनं शैक्षणिक वर्ष 25-26 आणि 26-27 ते पुढील शैक्षणिक वर्षासाठी सर्व college ने संस्था लॉग इन मधून ऑनलाईन प्रक्रियेद्वारे 11वीच्या तुकडी किंवा शाखेची मागणी अशा पद्धतीनं करावयाची आहे. ही आपण आता या ठिकाणी माहिती पाहिलेली आहे. त्या बाबतीत सर्वांचे.